नमस्कार, मी अशोक मासळे, प्रभाग दहा. कॉलेज कॉर्नर ते अ, रेल्वे स्टेशनपर्यंत रस्त्याचे दुरावस्था झालेली आहे, रस्त्याचे चाळण झालेले आहे आणि मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि अ, ड्रेनेजचं खोदाई मोठ्या प्रमाणात झाली, वॉटर हाऊस पाईपलाईनची मोठी खोदाई झाली, गॅस पाईपलाईनची खोदाई मोठी झाली आणि तसेच ह्या अ, रस्त्यावर रोज हजारो लोक ये जा करतात आणि प्रशासनाने ह्या रस्त्याकडे दुर्लक्ष केलं. ह्याच्या आधी सांग आम्ही निवेदन दिले, वृक्षारोपण केलो, ज ह्याच्या आधी सुद्धा बाईट एक दोन दिले, त्याकडे सुद्धा अ, प्रशासनानं दुर्लक्ष केले. तर इथून पुढं जर प्रशासन असं दुर्लक्ष करायला लागलं तर आम्ही जनधन आंदोलन छेडणार, रस्ता रोको करणार, असा इशारा अण्णा लोकसेवा फाउंडेशनतर्फे देतो. तसंच ह्या ठिकाणी चंपाबेन कॉलेज आहे, अ, कस्तुरबा कॉलेज आहे, सांगली हायस्कूल आहे, मेहता हॉस्पिटल मोठे हॉस्पिटल आहे. ह्या रस्त्यावर रुग्ण व- वाहतात, त्यांना अत्यंत कठीण परिस्थितीतून जायला लागते. ह्याकडे शासनाने पूर्णपणे प्रशासनानं लक्ष द्यावे, नाहीतर आम्ही जनांदोलन छेडू. जय हिंद.